हा.
काय करतेस?
हे हे आला. मी दात काढते पप्पाचं.
असा काढतात?
का होय.
हा.
हो हो, झालं झालं. जा टाकू दे ना.
आता पप्पाला मेडिसिन्स.
औषध औषध लाव लवकर.
कुठे?
ते दात फेकू नका बाजूला.
हा.
हा हा.
दाताचे डॉक्टर जाम भारी आहेत. <laughs>
हे घे.
डॉक्टर, काय औषध देताय तुम्ही?
बी.
हा,
गोळी ना.
गोई.
कोणती?
पिंक.
पिंक कलरची.
ई.
त्याच्याने आराम?
आलम.
डॉक्टर, तुम्हाला सर्दी झाली आहे हो.
हा.
हो, मग तुम्ही काय औषध घेतलं की नाही?
घेतलं ना.
काय घेतलं?
आंबा.
आंबा. आंबा घेता तुम्ही?
द्या लवकर, दुकान बंद होईल.
हे घ्या.
किती गोळ्या घेऊ?
एक.
सकाळी आणि संध्याकाळी.
संध्याकाळ.
हा, बरं होईल ना?
हा.
आता दात येईल का नवीन? येणार ना?
हे ना.
हा, thank you.
Thank you. सुई घ्या.
नको, सुई नको.
या घ्या, तुम्ही घ्या.
हा, या इथं बाराशे या. हा. आ, झालं झालं. सोड.
हा.
तुमच्याकडेच असेल ना डॉक्टर?
हे घे, हे घे, हे घे, हे घे.
हे तुमचं औषध आहे.
हा, हे घे, चोळ चोळ, हे घे इथं. आ, द्या द्या डॉक्टर, झाला. Thank you doctor. किती झाले पैसे?
एक.
एक रुपये झाला. हा, चालेल, देतो हा मी. हे घ्या, हे घ्या. Thank you doctor. हा, चला.